नमस्कार मित्रांनो, NANDED CHARCHA चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी माणिक ढवळे. आज आपण आलेलो आहोत नांदेड येथील ब्रम्हपुरी चौफाळा येथील शनिदेव गल्लीमध्ये. शनिदेव गल्लीमध्ये महर्षी मार्कंडेय मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण आज दर्शन घेऊया आणि महर्षी मार्कंडेयाबद्दल थोडी हिस्ट्री जाणून घेऊया. तर मित्रांनो, महर्षी मार्कंडेय हे पद्मशाली समाजाचे आराध्य दैवत आहेत आणि महर्षी मार्कंडेय हे परम शिवभक्त होते. तर आपण महर्षी मार्कंडेय यांची शॉर्टमध्ये हिस्ट्री जाणूया. मुरकंड नावाचे ऋषी होते. त्यांचे त्यांनी काय केलं, आपल्याला पुत्र प्राप्ती व्हावी यासाठी कठोर तपश्चर्या केली, भगवान शिवाची आराधना केली. तर भगवान शिवांनी त्यांना एक वर दिला. त्यामध्ये असं सांगितलं, तुम्हाला दीर्घायुष्य पुत्र हवा असेल तर तो मूर्ख असेल आणि हुशार मुलगा पाहिजे असेल तर तो अल्पायुष्य असेल. म्हणजे या पद्धतीचं एक वेगळं त्याने वर दिला होता. दीर्घायुषी मुलगा मूर्ख असेल आणि हुशार मुलगा अल्पायुषी असेल, तर या पद्धतीनं वर दिला. पण त्यामध्ये काय झालं, या दोन ऑप्शन मध्ये मार्कंडेय ऋषींनी काय केलं, मृकंड ऋषींनी त्यांना हुशार मुलगा पाहिजे, अल्पायुष्य असला तरी चालेल या पद्धतीनं त्यांनी सांगितलं आणि वर प्राप्त झाला, मुलगा बी झाला. पण या मुलाचं वय किती होतं, सोळा वर्षाचं वय त्याला मिळालं. तर महर्षी जे ऋषी होते मृकंड ऋषी यांनी या मार्कंडेयला, आता बघा त्यामध्ये कसं आहे, मृकंड नाव होतं ऋषीचं, त्यांच्या नावावरूनच त्या मुलाचं नाव काय मार्कंडेय असं नाव देण्यात आलं, पुढे प्रसिद्ध झालं. त्यात कसं झालं, ऋषींनी त्यांना लहानपणापासून सांगितलं होतं की तुझं वय अल्पायुष्य आहेस, तू सोळा वर्षाचा आहेस, तुला शिव आराधना करावी लागणार, लहानपणापासून तू जर भक्ती करशील तर तुझं आयुष्य वाढू शकेल. तर मग त्यांनी काय केलं, लहानपणापासून शिव आराधना चालू केली. दिवसभर ते शिव भजनामध्ये म्हणजे शिवस्तुतीमध्ये ते काय मग्न राहायचे. तर सोळा वर्षाच्या वयापर्यंत जेव्हा पोहोचले, आता त्यांचा प्राणदानाचा वेळ आला, यमदूत आला, यमदूतानं पाश सुद्धा टाकला, पण यमदूताचा पाश काय होता, त्या महर्षी मार्कंडेय यांच्यापर्यंत पोहोचत नव्हता. शेवटी यमदूत गेला, मग साक्षात यम प्रकट झाले, त्यांनी पाश टाकला. ते पाश जो होता मार्कंडेय महर्षी जे ऋषी होते यांच्या बॉडीवर आला आणि हे जे पिंड आहे, कारण की त्यावेळेस ते काय करायचे, त्यांची आराधना अशी असायची, ते नेहमी काय करायचे, पिंडीला असं जसं आपण मिठी मारतो त्या पद्धतीनं पकडायचे आणि प्रेमाने भक्तीने काय करायचे, भगवानांची स्तुती करायचे. आणि त्यावेळेस सगळ्यात मेन म्हणजे काय, महामृत्युंजय मंत्र. ठीक आहे, तर महामृत्युंजय मंत्र ते म्हणत म्हणत त्यांनी काय केलं, आपली आराधना चालूच ठेवली. त्यातच यमदूताने पाश टाकला. पाश असा काय झाला, त्यांच्या बॉडी भोवती आणि पिंडी भोवती असा वेढा घातला पाशानं. मग तत्क्षणी काय झालं, महादेव अचानक प्रकट झाले आणि त्यांनी काय झालं, रागामध्ये यमाला तिथून हाकलून दिलं. त्यानंतर पहा, मग आता यांची आराधना मार्कंडेय यांची आराधना, शिवस्तुती आणि त्यासोबतच काय झालं, ते मृत्यूचा वेळ जे होता ते बी टळला होता. या दोन्हीमुळे मग शंकरांनी त्यांना काय केलं, दीर्घायुष्य प्राप्त केलं आणि त्यांना चिरंजीवी हे आठवे चिरंजीवी म्हणून ओळखले जातात. तर त्यानंतर जेव्हा त्यांना सोळा वर्षाच्या वयानंतर त्यांना चिरंजीव प्राप्त झाला, आठवे चिरंजीवी, त्यांनी जीवनभर भक्ती केली शिवाची आणि त्यानंतर त्यांनी पूर्ण आयुष्य आपलं सेवेमध्ये भक्तीमध्ये टाकलं आणि त्यांना महर्षी नाव सुद्धा प्राप्त झालं. म्हणूनच आपण त्यांना महर्षी मार्कंडेय ऋषी असं म्हणतो. तर मित्रांनो पाहू शकता, महर्षी मार्कंडेय ऋषींनी महादेवाला आलिंगन करून महामृत्युंजय मंत्राचा जप केला होता. महामृत्युंजय मंत्र असा होता, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मुक्षीयमामृता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युर्मोक्षीयमामृता. अशा प्रकारे त्यांनी भगवानांची आराधना केली कंटिन्युअसली आणि त्यांना दीर्घायुष्य म्हणजे चिरंजीवी प्रदान झाली. तर आठवे चिरंजीव आहेत आणि एकूण अठरा जे पुराण आहेत त्यापैकी एक मार्कंडेय पुराण सुद्धा अस्तित्वात आहे. तर मित्रांनो कसा वाटला हा व्हिडिओ? महर्षी मार्कंडेय ऋषी यांचं तुम्हाला दर्शन घडलेलं आहे. महर्षी मार्कंडेय यांचं दर्शन सोबतच महादेव यांचं दर्शन तुम्हाला सोमवारी झालेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओला सर्व लोकांपर्यंत शेअर करा आणि कॉमेंट्समध्ये तुम्ही महामृत्युंजय मंत्रही टाकू शकता. धन्यवाद.